येथे महाप्रसादाची तयारी सुरू आहे. युवा नेते रमेश भैया जाधव, विकास पाटील, विक्रम तात्या, गुरुनाथ आप्पा, शिवाजी सर, ते दामनगावे, ताताराव, ते सर्व मंडळी तेथे महाप्रसादाची तयारी सुरू आहे. गोपाळ भाऊ, कसं चालू आहे? बरं आहे का? हा, जय श्रीराम. ओ स्वयंपाकी, कसं चालू नियोजन?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, मस्त आहे.
चला का?
हा.
इथे साहित्य ठेवण्यात आलेलं आहे स्वयंपाकाचे सर्व. साखर, गरा, शिरा तयार करायचं आहे. साखर काय काय स्वयंपाक चालू आता?
आता बटरस्कॉच शिरा चालू आहे.
हा, अजून
हा, दुसरं काय आता चालू आहे सगळं एकदम नंबर एक मध्ये करायचं.
हा, शिरा आणि दुसरं काय आहे का?
दुसरं काय नाही, फक्त शिराच आहे, बटरस्कॉच.
शिराच आहे का? हो. महाप्रसादासाठी शिरा.
महाप्रसादासाठी शिरा आहे.
हा, गोपाळ भाऊचं भरपूर साहित्य इथं लाभलेलं आहे. मात्र गोपाळ भाऊ झटत आहे तिथं.
20ला 30 किलो पडले.
साखर भरपूर आहे बरं का.
20ला 30 किलो म्हणले.
रवा किती किलोचा आहे?
20 आहे बस. 20ला दीड पडलं. दीड पडतं.
कर फुलाले गोपाळ भाऊ पुढे येऊन
एक बकेट पाणी टाक.
कडेला थांबा.
निवड दाखवा चालू करा
ए बारकी, छोट्या तुझ्या बाजूला, छोट्या बाजूला उडून पोळला अंगावर.
मध्ये.
काजू आले बघा. काय ए रामभाऊ, काय आहे?
काजू.
काजू आहे का?
श्रीरामाचा प्रसाद आहे.
हा.
उलट घेतलं हो सर. हा.
त्यांना ते ही लाईव्ह करून आले.
काय हा?
बदाम आहेत, बदाम.
नाही, मी म्हणला भाऊ हात काही तुम्हाला म्हणून मी हात.
अरे प्रसाद आहे आमच्याकडे थोडा.
<laughs>
राम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
जय श्रीराम म्हण.
जय श्रीराम.